नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि ती जाहीर झाल्याच्या नंतर या ठिकाणी पदवीधर मतदारसंघाची नावनोंदणी या ठिकाणी आपल्याकडे सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वडगाव शेरी विधानसभेच्या वतीनं आपण आपल्या संपर्क कार्यालयामध्ये या ठिकाणी पदवीधर जे पदवीधर आहेत की जे डिप्लोमा होल्डर आहेत त्या सर्वांची नोंदणी आपण आपल्या कार्यालयामध्ये या ठिकाणी सुरू केलेली आहे. ज्या पण नागरिकांना या ठिकाणी आपली नोंदणी या ठिकाणी करायची असेल त्यांनी कृपया आपल्या संपर्क कार्यालयाशी माझ्याशी संपर्क साधावा. आपण त्यांची नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी मदत त्यांना या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर आपण आपली नोंदणी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा या ठिकाणी आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला मतदार नोंदणी गुगलवर जाऊन जर सर्च केला आपण पदवीधर मतदार नोंदणी तर त्याची एक लिंक तुम्हाला कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवली जाते. त्या ठिकाणी पुणे पदवीधर मतदारसंघ सिलेक्ट करून आपण ऑनलाईन सुद्धा ही नोंदणी करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर आत्ताच ज्या भागामध्ये तुम्ही राहतात त्या भागातल्या मतदार यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर त्या मतदार यादीचा जो काय तुमचा ओळख पत्र असेल ते ओळखपत्राचा नंबर, नंतर त्या भाग क्रमांकाचा नंबर आणि तुमचा एक अनुक्रमांक असंच या ठिकाणी त्या ह्याला लागतं, त्याच्यामध्ये ऑनलाईन फॉर्ममध्ये टाकावं लागतं. खूप सोपा फॉर्म आहे, तुमचा दहा ते पंधरा मिनिटामध्ये तो फॉर्म या ठिकाणी भरून होईल. काही अडचण आली तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. याच्यासाठी तुम्ही एक पूर्वतयारी करून हा फॉर्म जर भरायला तुम्ही गेलात तर तुम्हाला ते फॉर्म भरणं आणखी सोपं होऊन जाईल. त्याची पूर्वतयारी तुम्हाला काय करायची, तिथं ऑनलाईन तुम्ही ज्यावेळी रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन करता त्यावेळी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा एक फोटो जो जो जे पी जे फॉर्मॅटमध्ये असेल तो शंभर केबीच्या आतमधला एक तयार करून ठेवा. दुसरं म्हणजे तुमची साईन, एका कोऱ्या पेपरवर तुमची एक साईन करायची, ती सुद्धा जे पी जे फॉर्मॅटमध्ये शंभर केबीच्या आतमध्ये एका वेगळ्या फोल्डरला सेव्ह करून ठेवा. हे जे काही मी डॉक्युमेंट तुम्हाला आत्ता सांगतोय ते याचा एक फोल्डर वेगळा जर तुम्ही तयार केला तर तुमचं एक काम एका दहा मिनिटात सुद्धा होऊ शकतं. तिसरं तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे तुमचं डिग्रीचं, डिप्लोमाचं जे काही सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये लागणार आहे आणि ते दोनशे केबीच्या आतमधलं डॉक्युमेंट लागणार आहे. चौथं जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला तो ॲड्रेस प्रूफ लागणार आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड असेल, नंतर तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स असेल, जे काही तुमच्याकडं पत्त्याचा पुरावा आहे तो पत्त्याचा पुरावा तुम्हाला पीडीएफ स्वरूपात त्या ठिकाणी लागणार आहे आणि तो सुद्धा दोनशे केबीच्या आतमधलाच पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट होणार आहे. हे तुम्हाला मी काय सांगतोय तर तुमचा वेळ या ठिकाणी वाचावा.